प्रत्येक व्यक्तीनं आपल्या धर्माचं आचरण करावं, त्याचबरोबर नवी पिढी संस्कारक्षम बनवावी असं आवाहन वाईकर महाराज यांनी केलंय. Kolhapur जिल्हा जंगम पुरोहित सेवा संस्थेच्या वतीनं घेतलेल्या संस्कार शिबिराच्या समारोप सत्रात ते बोलत होते. Kolhapur जिल्हा जंगम रोहित सेवा संस्थेच्या वतीनं दरवर्षी जंगम समाजातील नागरिकांसाठी संस्कार शिबिर आयोजित केलं जातं. या वर्षीचं शिबिर सत्तावीस जुलैपासून सुरू झालं होतं. आज या शिबिराचा समारोप गुरुवर्य वाळवेकर महाराज आणि वाईकर महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. या शिबिरात एकशे पन्नास पेक्षा जास्त समाज बांधवांनी भाग घेतला होता. यावेळी बोलताना वाईकर महाराज यांनी हिंदू धर्माचं महत्त्व स्पष्ट केलं. प्रत्येक व्यक्तीनं आपल्या धर्माचं आचरण करावं, नवी पिढी संस्कारक्षम बनवण्याबरोबरच हिंदू राष्ट्र बनण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं असंही वाईकर महाराज यांनी नमूद केलं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला उद्योगपती नितीन जंगम, उत्तम जंगम, दयानंद जंगम, संतोष जंगम, अविनाश कुंभार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.